नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर मुक्ताला म्हणत असतो, आपल्या घरामध्ये अशी कोणतीही व्यक्ती नाही आहे की जी दुसऱ्याला नुकसान करेल. त्यावरती मुक्ता म्हणते, मी आपल्या घरामध्ये आहे असं म्हणले नाही, आपल्या घरामध्ये एक व्यक्ती आहे जी हे सगळं काही करत आहे. तर इकडे सावनी मुक्ताच्या रूममध्ये आलेली असते आणि तिने रंगे हात सावनीला पकडलेलं आहे. तर सावनीला मुक्ताने खूप जोरात कानाखाली इथे मारलेली आहे. मुक्ता सावनीला म्हणते, किती सापाच्या जातीची आहेस ग, तुला कितीही दूध पाजवलं तरी तू विषच उगाळणार. बरोबर आहे, साप तर सापच असतो. तुला माणुसकी नावाची कोणती गोष्ट तुझ्यात आहे की नाही हे मला माहिती नाही. तेव्हा मुक्ता सावनीला म्हणते, बस झालं आता, पण तुझं आता हे विष माझ्या घरच्या लोकांमध्ये मी भिनू देणार नाही आणि तुझा हा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणला आहे. आता तुला ह्या घरामध्ये जागा नाही आणि तू आता ह्या घरामधून बाहेर निघायचं, असं ती तिला बजावून सांगते. तर मुक्ताने एकदाच सावनीला घराच्या बाहेर हकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावनीला ती धक्के मारून घराच्या बाहेर हकलते आणि सावनी दाराच्या बाहेर येऊन थांबते. तर आता मुक्ताने ते दारसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि तिला आतमधून सगळेजण बघत आहेत. तर शेवटी मुक्तासमोर सावनीचं सत्य आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.